वर्ल्ड कपच्या पॉइंटटेबलमध्ये मोठी उलथापालथ, ऑस्ट्रेलियाची सेमीफायनलमध्ये धडक. Team India आणि पाकिस्तान कोणत्या स्थानावरती? भारताला अजून सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर महिला World Cup दोन हजार पंचवीस आता रोमांचक टप्प्यावर आला आहे. Australia सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. Australia पॉइंटटेबलमध्ये पहिल्या स्थानावर आहे. गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने बांगलादेशचा पराभव करत सेमीफायनलचे तिकीट पक्के केले आहे. दुसरीकडे पाकिस्तान संघाची सेमीफायनल फेरीची स्वप्ने जवळपास नष्ट झालेली आहेत. या विश्वचषकात पाकिस्तानला अद्याप एकही विजय मिळालेला नाही. तर भारतीय संघ टॉप चारमध्ये आपले स्थान अजूनही टिकवून आहे. तर I C C महिला World Cup पॉइंटटेबलमध्ये ऑस्ट्रेलियाने चौथा सामना जिंकत पहिल्या क्रमांकावर झेप घेतली आहे. आतापर्यंत खेळलेल्या पाच सामन्यापैकी ऑस्ट्रेलियाने चार विजय मिळवले असून एक सामना पावसामुळे रद्द झाला होता. नऊ गुणासह Australia सेमीफायनलमध्ये प्रवेश करणारा पहिला संघ ठरला आहे. तर पॉइंटटेबलमध्ये इंग्लंड सात गुणासह दुसऱ्या स्थानावर आहे, तर दक्षिण आफ्रिका सहा गुणासह तिसऱ्या स्थानी आहे. भारताने आतापर्यंत चार सामने खेळले असून दोन दोन विजय आणि दोन पराभवासह चार गुण मिळवले आहेत आणि चौथ्या क्रमांकावर भारताचा संघ आहे. दरम्यान पाकिस्तानची कामगिरी अत्यंत निराशाजनक राहिलेली आहे. चारपैकी तीन सामने हरल्यानंतर आणि एक सामना रद्द झाल्यामुळे पाकिस्तानकडे फक्त एक गुण आहे व ते पॉइंटटेबलमध्ये शेवटच्या क्रमांकावर आहे. तर I C C महिला World Cup दोन हजार पंचवीसच्या सेमीफायनलमध्ये फक्त पॉइंटटेबलमध्ये टॉप चारमध्ये स्थान मिळवणाऱ्या चार संघांनाच क्वालिफाय करता येईल. सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी भारताला इंग्लंड, न्यूझीलंड आणि बांगलादेश विरुद्धचे पुढील तीन सामने जिंकावे लागतील. सध्या टॉप चारमध्ये ऑस्ट्रेलियासह इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि भारत आहेत. न्यूझीलंडकडे सध्या चार सामन्यातून तीन गुण आहेत. मात्र उरलेले स सर्व सामने जिंकल्यास न्यूझीलंड संघालाही सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान या संघाच्या जवळजवळ सेमीफायनलच्या आशा संपुष्टात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सेमीफायनलमध्ये कोणते संघ जातील? भारत भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.